मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योगियांचे माऊली, अनाथाचे माय, विश्वमाऊली श्री ज्ञानोबराय. अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असलेले जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराज आदी करून संत महंतांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र शेवगा ह्या गावातील ग्रामस्थवासियांच्या उपस्थितीमध्ये श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्यातील आजचा हा असणारा अत्यंत परमपवित्र दिवस म्हणजे पंचम दिवस आहे. या पंचम दिवसाचं चिंतन करीत असताना आपण चतुर्थ दिवशी काय श्रवण केलेलं आहे सगळ्यांना ज्ञात आहे. अखिल गुणनिधान भगवान परमात्म्याचा जन्मोत्सव कालच्या दिवशी आपल्या गावामध्ये आपण सर्व ग्रामस्थ मंडळींनी मोठ्या थाटामाटामध्ये कृष्ण परमात्म्याचं स्वागत केलं. भगवंत जन्माला आले, तेहतीस कोटी देवतांना आनंद झाला, पृथ्वीला आनंद झाला, गोमातेला आनंद झाला. भगवान परमात्माने परमात्म्यावरती सगळ्यांनी पुष्पवृष्टी केली आणि भगवान परमात्म्याचा जन्मकाल जो आहे त्या जन्मकालाचा आनंद सगळ्यांनी घेतला. आता कालपर्यंत आपण चरित्र बघितलं की भगवान परमात्मा जन्माला आले, कारागृहापर्यंत <clears throat> चरित्र भाग जो आहे आपण श्रवण केला. पण तदनंतर आता भगवान परमात्मा अष्टमूर्ती आठ वर्षाचे झाले आणि आपल्या पित्याला सांगितलं, बाबा मला तुम्ही आता इथे ठेवू नका, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. त्यावेळेला पित्याचं अंतःकरण होतं द्रवलं. पुन्हा नंद वसुदेवानं भगवान परमात्म्याला आलिंगन दिलं. देवकी माता तिथे होत्या. देवकीने वसुदेवाला सांगितलं, हो सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळासी मारेल. माझ्या बाळाची मिठी सोडवा आणि आता याला तुम्ही लपवा. पण इतक्यामध्ये कृष्ण परमात्माने सांगितलं होतं देवाने, बाबा मला इथे तुम्ही ठेवू नका, काय करा, नंदाच्या घराला. एक टोपली होती, ती घेतली. वसुदेवानं कृष्ण परमात्म्याला उचललं आणि त्या टोपलीमध्ये ठेवलं.
आणि ज्या वेळेला डोक्यावरती घेतलं, हातापायामध्ये बंधनं होती ती तुटल्या गेली. कारण देव डोक्यावरती घेतल्यानंतर बंधनाचा नाश होत असतो. एकदा का परमात्म्याला आपण प्राप्त करून जर घेतलं ना तर बंधनातून आपण मुक्त होत असतो. इथे कृष्ण परमात्म्याला उचललं, बंधनातून मुक्त झाले. कड्या कुलप लागलेले होते तेही तुटले आणि आता तिथून मात्र घेऊन कृष्ण परमात्म्याला निघालेले आहेत. रात्रीची वेळ आहे, मंद मंद पडे पाऊस. तर रस्त्याने जात असताना घनघोर असं जंगल, पुढे गेल्यानंतर यमुना मैया आडवी आहे. तुडुंब पाणी यमुनेला आलेलं आहे, वाहत आहे पाणी. आणि आता या पाण्यातून कृष्ण परमात्म्याला पलीकडे घेऊन जायचं आहे, कसं शक्य आहे? पण वसुदेवाने स्वतःच्या शरीराची पर्वा केली नाही, देहाची पर्वा केली नाही. पहिलं पाऊल यमुनेमध्ये टाकलं, पाणी गुडघ्यापर्यंत आलं. चालत चालत निघाले, कमरेपर्यंत आलं, छातीपर्यंत आलं, गळ्यापर्यंत आलं आणि पाणी नाकातोंडामध्ये जाऊ लागलं. कृष्ण परमात्माने विचार केला की आता जर माझ्या पित्याच्या नाकातोंडामध्ये पाणी जर गेलं तर बाबा आता इथेच तद्धाम परमम मम. आणि देवाला माहिती होतं की ही यमुना जी आहे हिचं पाणी का एवढं वाढतं, याचं कारण त्या यमुनेला कृष्ण परमात्म्याच्या पायाचं दर्शन घ्यायचं होतं. भगवान परमात्म्याने उजवा पाय बाहेर काढला आणि अंगठ्याचं दर्शन ज्या वेळेला त्या यमुनेला झालं, तिने जाण्याकरता वाट करून दिली. दुभंगल्या गेली यमुना मैया आणि कृष्ण परमात्म्याला घेऊन वसुदेव तिथून निघाले, गोकुळामध्ये आले. रात्रीची वेळ होती. नंदाच्या घरी ज्या वेळेला आणलं कृष्ण परमात्म्याला त्यावेळेला रात्रीची वेळ असल्यामुळे सगळेजण झोपलेले होते, फक्त तिघच जण जागे होते. एक आहे नंदराजे, दुसरी नंदराजांची एक बहीण होती आणि तिसरे म्हणजे स्वतः वसुदेव. यशोदेच्या जवळ कृष्ण परमात्म्याला ठेवलं. तिथे जन्माला आलेली मुलगी जी आहे ते पुन्हा टोपलीमध्ये घेतली.
आणि नंदराजांनी आणि वसुदेवाने एकमेकांचं दर्शन घेऊन तिथे वसुदेव निघालेले आहेत, पुन्हा मथुरेमध्ये प्रवेश करतायत. आणि ज्या वेळेला बंदीखान्यामध्ये पुन्हा जातायत त्यावेळेला ती मुलगी होती ना, पहाट झाली, ती पोरगी रडायला लागली. एवढी जोरात रडती आहे. जे झोपलेले होते ना ते जागे झाले आणि कंसापर्यंत बातमी दिली, राजन तुमचा जो आठवा आहे ना तो आठवा जन्माला आलेला आहे. पण राजन हा आठवा नाहीये. आणि मग ही आठवी आहे. कंसाने सांगितलं कस कोणी का असे ना, मुलगी जरी असेल मुलगा जरी असेल तर घेऊन या, मला झोप नाहीये. का? कारण तो आठवा जन्माला येणार आहे म्हणजे तो माझा काळ आहे, तो माझा मृत्यू आहे, मला झोप नाही, घेऊन या लवकर. गेले त्या मुलीला घेऊन आले. कंसाने त्या मुलीला हातामध्ये धरलं, तिच्या पायाला पकडलं, गरगर फिरवलं, आपटणार इतक्यामध्ये ती माया होती निसटली. आकाशवाणीनं सांगितलं काय, हे कंसा तू मला काय मारतो आहे, मला मारणारा अगोदरच सुखरूप गोकुळामध्ये जन्माला आलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. आता मात्र इकडे कंस जो आहे आपल्या मृत्यूचा विचार करतो आहे आणि तिकडे गोकुळामध्ये पहाट झाल्यामुळे ज्या गवळणी आहे ना त्या जाग्या झाल्या. यशोदा मैया उठल्यात, पाहतायत तर मुलगा झालेला आहे. एवढा आनंद झाला, राजाला मुलगा झाला, नंद राजाला मुलगा झाला. वाऱ्यासारखी बातमी गोकुळामध्ये पसरली. पण ही बातमी पसरवण्याचं काम नेमकं कोणी केलं? तर मला असं वाटतंय गावामध्ये एखादी बातमी जर जावी असं तुम्हाला वाटत असेल ना तर फोनची गरज नाही, यूट्यूबची गरज नाही, इंस्टाग्रामची गरज नाहीये, फेसबुकची गरज नाहीये, व्हॉट्सअपवरती तुमचे ग्रुप असतील ना त्या ग्रुपवर सुद्धा टाकायचं कामच नाहीये. मग तुम्हाला वाटत असेल गावामध्ये एखादी बातमी पोचावी असं जर वाटत असेल ना तर आपल्याकडे एक फास्ट नेटवर्क आहे. कोणतं? इकडे. ती फक्त म्हणत असते बरं का, ठकूबाई तुम्हाला म्हणून सांगते. एवढी बातमी सांगितली की बस सगळ्या गावामध्ये पोचल्याशिवाय राहत नाही. बरं महाराज, ती गावात तर आग लावतेच, पण इकडचा महाराज ती धुरडा उचलते आणि शेजारच्या गावामध्ये पण नेऊन टाकते. म्हणजे एका गावामध्ये महाराज ती बातमी राहत नाही, सगळीकडे ती बातमी पोहोचवते. एवढं फाय जी नेटवर्क, एवढं स्पीड आहे, वायफाय लावायची गरजच नाही. हा, एवढं स्पीड आहे.
मग अशी ती बातमी पोहोचली. मग कोणी कोणाला सांगितली? एका गवळणीने दुसऱ्या गवळणीला, दुसऱ्या गवळणीने तिसऱ्या गवळणीला, तिसऱ्या गवळणीने चौथ्या गवळणीला सांगितलं काय?
गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
जय हो.
एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुटवडे, एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुटवडे. गवळण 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 म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदे. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
बा गवळण गवळण म्हणती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.
यशोदेला.
एक धावी एकी पुढे बाटी ताटी सुंटवडे. गवळण गवळण म्हणती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. वाऱ्यासारखी बातमी पोहोचली, सगळ्यांना आनंद झाला. आपला जो राजा आहे नंदराजांना पुत्र प्राप्ती झाली, आनंद झाला सगळ्यांना. सगळ्यांनी कृष्ण परमात्म्याला देवाला पाहण्याकरता गर्दी केली. इकडे मात्र देवाला पाहण्याकरता हे जण गर्दी करतायत आणि इकडे मात्र कैलासामध्ये भगवान शंकर पार्वतीला सांगतायत, हे पार्वती, माझं असणारं आराध्य दैवत भगवान श्री रामप्रभू यांनी गोड असा अवतार धारण केलेला आहे आणि त्या परमात्म्याला मला पाहण्याकरता जायचं आहे. पार्वती मातेनं सांगितलं, असं जातायत ह्या वेशामध्ये, आपण तर भगवान शंकर आहात, गळ्यामध्ये आपल्या सर्प आहे, रुद्राक्ष माला आहे आणि असा हा आपला शरीर भाग घेऊन आपण त्या देवाला पाहण्याकरता जाताय, छोटं बाळ आहे, अशा वेशात जर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला कोणी जाऊ देईल का? आणि नाही. पण न पेक्षा तुम्ही काय करा, साधूचं रूप धारण करा. भगवान शंकरांनी साधूचं रूप धारण केलं, आपल्या गणाला सोबत घेतलं, नंदीला सोबत घेतलं आणि भगवान शंकर भगवान परमात्म्याला पाहण्याकरता कैलासावरून निघालेले आहे.
नगर में जोगी आया, नगर में जोगी आया, यशोदा के घर आया, भेद कोई समझ न पाया, अजब है तेरी माया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम। भोलानाथ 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 भोलानाथ। नगर में जोगी आया, में जोगी आया, यशोदा के घर आया, भेद कोई समझ न पाया, अजब है तेरी माया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम। भोलानाथ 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 भोलानाथ।
भगवान शंकर निघालेले आहेत. गोकुळामध्ये आगमन झालं, नंदराजाच्या द्वारापर्यंत आले. गर्दी आहे, गर्दीतून जाण्याचा प्रयत्न करू लागले. पण आता जिथे गावातल्याच लोकांना मध्यंतरी जाण्याकरता जागा नाही, तिथे ह्या साधूला जाण्याकरता मध्ये जागा कशी मिळणार? कसं तरी जाण्याचा प्रयत्न करू लागले. पाठीमागे नंदी महाराज आहेत. लोक म्हणू लागले आम्हालाच घरामध्ये जाण्याकरता, राजदरबारामध्ये जाण्याकरता रस्ता नाहीये आणि हा साधू कुठं चाललाय? बरं एकटा नाहीये ना, त्याच्या पाठीमागे कोण आहे? नंदी आहे. बरं माणसं तर माणसं चालले, हा बाबा या नंदीला कशाला घेऊन चालला? इथे माणसांनाच जाता येत नाही. भगवान शंकर कसे तरी जाण्याचा प्रयत्न करू लागले. दोन चार जणांनी विचार केला आपल्याला जाता येत नाही, साधू कोण आहे काय माहित नाही, हा जर गेला आणि आमच्या राजाच्या मुला जर त्यांनी जर पाहिलं आणि मुलाला जर काही झालं तर न पेक्षा याला मात्र गावाच्या बाहेर काढून द्यावं. म्हणून भगवान शंकरांना धरलं आणि गावाच्या बाहेर काढून दिलं. भगवान शंकरांना बाहेर काढून दिल्यानंतर यशोदा मैयाच्या मांडीवरती कृष्ण परमात्मा होते. देवाना विचार केला मला भेटण्याकरता कोण आलेले आहे? साक्षात कैलासाधिपती भगवान शंकरांचं आगमन झालं आणि ते मात्र गावाबाहेर गेले. आता काय करावं? इथे एक लीला केली. ती लीला कोणती आहे? रडण्याची लीला. भगवान परमात्मा रडू लागले. बरं असे रडतायत ना, सगळे प्रयत्न केले पण रडण्याचे काही बंद होईना. हा एवढे रडतायत, सगळे प्रयत्न केले, रडण्याचे थांबे ना. मग आता यशोदा
नाना परी समजावी ते, मागील ते खाया देते, थापटोनी निजवी ते, परिहा मुका राही नाग.
जय हो,
रडते माझे बाळ समजावी,
हरी बोल.
रडते माझे बाळ समजावी राहीना. नाना परी करीतो छंदो, रडतसे सुंदो. नाना परी नाना परी करीतो छंद, रडतसे सुंदर. नाना परी करीतो छंद, रडतसे सुंदर. नेत्रावाटे वाहती, नेत्रावाटे वाहती, जो परिहा राहिना, रडते माझे बाळ समजावी राहिना, रडते माझे बाळ समजावी राहिना.
<laughs> विकास महाराज, बाळ लयच रडतंय गड्या आता. रडते माझे बाळताने समजाविता राहिना. खूप समजवण्याचा प्रयत्न केला आता, पण छोटस बाळ, त्याला काय समजवावं? सगळे प्रयत्न केले, रडायचे बंद होईना. म्हटल्यानंतर गावातली काही महिला म्हणू लागल्या, एकत्रित होऊन म्हणू लागल्या, सकाळपासून अनेक जण आले आणि आपल्या राजांच्या मुलाला पाहून गेले. असं म्हणतात ना, जास्त लेकराला जर पाहिलं तर काय लागते? नजर लागते, नजर लागते. मग गावातल्या काही बायका गोळ्या केल्या, नजर काढली. बरं, नजर काढणं हा एक उत्तम कार्यक्रम असतो, पण त्याच्यातही नजर कोणीही काढू शकत नाही. कोणी काढू, विशिष्ट महिला असतात त्याच नजर काढू शकतात. मला तर असं ऐकायला आलं की म्हणे ती नजर काढत असताना त्याच बायका चांगली नजर काढू शकतात ज्या बायकांना चांगल्या शिव्या येतात. मग ती नजर काढताना म्हणावं लागते ना, कोण्या आल्याची गेली, कोण्या मेल्याची गेली, कोण्या मुडद्याची गेली, कोण्या काळतोंड्याची झाली. हा, म्हणावं लागते की नाही? हा, असेच असते ते. मेल्याचे, मुडद्याचे, काळतोंड्याचे सगळे ह्या शिवाय यावे लागतात, तेव्हा चांगली नजर निघत असते. हा, मग तीही नजर काढून बघितली, पण त्यांनीही काही फरक पडेना. मग हे चार पाच जण जे बाहेर होते ना, ज्यांनी भगवान शंकरांना बाहेर नेऊन घातलं होतं, ते विचार करतायत इतक्या वेळ सगळं चांगलं होतं, पण या साधूला बाहेर नेऊन घातल्यापासून हे सगळं बिघडलेलं दिसतंय. म्हणजे साधूत काहीतरी ताकद असावी. मग बाकीचे म्हणू लागले, एक काम करू, त्या साधूलाच घेऊन गेले. हे भगवान शंकरांना विनवण्याकरता भगवान शंकर म्हणाले, आता आलो होतो की नाही, बाहेर काढून दिला, मी आता येणार नाही. ज्यांनी नेऊन घातलं होतं ते हातापाया पडू लागले, नमस्कार करू लागले, तुमच्या पाया पडतो पण तुम्हाला मात्र यावं लागेल. विनवणी केली आणि भगवान शंकरांना घेऊन आले. आता जे जाण्याकरता रस्ता देत नव्हते ना राजदरबारामध्ये, हा राजदरबार जाण्याकरता जे रस्ता देत नव्हते ना, ते अगदी साधू महाराज आल्याबरोबर पटकन बाजूला झाले, जाण्याकरता रस्ता दिला, मध्ये गेले, बसण्याकरता आसन दिलं. यशोदामाई आणि भगवान परमात्म्याला घेऊन आल्यात आणि साधूच्या मांडीवरती ठेवलं. ठेवल्याबरोबर काय चमत्कार घडला, भगवान कृष्ण परमात्मा रडायचे बंद झाले.
यशोदा मैया म्हणू लागली, काय या साधूमध्ये ताकद आहे, नुसतं बाळाला ठेवल्याबरोबर बाळ रडायचं बंद झालं. आता मात्र भगवान शंकर कृष्ण परमात्म्याकडे पाहतायत आणि कृष्ण परमात्मा भगवान परमात्म्याकडे पाहतायत. दोघांना परमानंद झाला. कैलासाधिपती भगवान महादेव ज्या वेळेला भगवंताचे हे बालछबी पाहतायत, डोळ्यातून अश्रू आले. भगवंता, आपलं हे असणारा दिव्य शरीर, दिव्य असणारा हा देह, हा बाल स्वरूप आम्हाला पाहायला मिळत आहे, आम्ही भाग्यवान आहोत. साक्षात आपण बाल स्वरूप धारण करून माझ्या मांडीवरती यावं हे माझं परमभाग्य आहे. माझं काहीतरी पुण्य फार अबाधित असेल की जेणेकरून मला आपलं हे बाल स्वरूप पाहता आलं. मनोमन भगवान शंकर भगवान परमात्म्याला बोलतायत. देवाच्या डोळ्यामध्ये पाणी यावं. मनोमन दोघांनीही मनाचा मनाच्या समवेत असणारा हा संवाद आहे. भगवान कृष्ण परमात्मा सुद्धा बालस्वरूप आहे. मनोमन हात जोडून भगवान शंकरांना सांगतायत, भगवंता आपणही माझ्यासाठी एवढा दूर आलात, मला भेटलात, फार आनंद झाला. आपण माझ्या दर्शनासाठी यावं हेही माझं परमभाग्य आहे. मनोमन दर्शन घेतलं आणि आता भगवान शंकर कृष्ण परमात्म्याचा तो बाल हात हातामध्ये घेतायत आणि देवाकडे पाहतायत आणि सांगतायत, देवा जर ह्या अवतारामध्ये आपल्याला माझी काही गरज लागली तर मला फक्त डोळे बंद करून माझं स्मरण करा, मी त्यावेळेला तिथे हजर असेल. कृष्ण परमात्माने सांगितलं, भगवंता जास्त काही नाही पण एका वेळेला आपली गरज लावणार आहे, त्यावेळेला मात्र निश्चित लवकर या. भगवान शंकरांनी सांगितलं ठीक आहे. नेत्र कटाक्षाने एकमेकांनी एकमेकांचं दर्शन घेतलं, भगवान परमात्म्याला यशोदा मैयाकडे दिलं. आता भगवान शंकर कैलासावरती निघून गेले. गोपाल कृष्ण भगवान.